नियंत्रण सुटल्याने विठ्ठलवाडी रेल्वे गेटला स्कूल बसची धडक, सुदैवाने अनर्थ टळला. पलूस आमणापूर मार्गावरील विठ्ठलवाडी रेल्वे गेटला भरधाव वेगाने धावणाऱ्या स्कूल बसने जोरदार धडक दिली आहे. मात्र सुदैवाने बसमध्ये कोणीही विद्यार्थी नसल्याने अनर्थ टळला आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की सकाळी 7:15 ते 7:30च्या दरम्यान कोल्हापूर पुणे डेमो रेल्वे गाडी किर्लोस्करवाडी येथून सुटल्याने विठ्ठलवाडी रेल्वे गेट बंद करण्यात येत आहे. याचवेळी आमणापूर विठ्ठलवाडीकडून येणारी एक भरधाव स्कूल बस गेटजवळ आली. मात्र तेथील स्पीड ब्रेकर जवळ आल्यावर ही बस कंट्रोल झाली नाही. ब्रेक न लागल्याने सदर स्कूल बसने रेल्वे गेट जोरदार धडक दिली आणि हे दृश्य पाहणाऱ्यांच्या काळजाचा ठोका चुकला. यामुळे गेटचा सायरन वाजत राहिला. नागरिकांची धावपळ उडाली. इतक्यात दुसऱ्या ट्रॅकवरून जाणारी डेमो गाडी आली. सदर गाडीही काही काळ थांबवण्यात आली. नागरिकांच्या मदतीने सदर बस गेट पोलवरून बाजूला करण्यात आली, तर त्यानंतर येणाऱ्या एक्सप्रेस गाडीचाही ट्रॅक बदलण्यात आला. या बसमध्ये कोणीही विद्यार्थी नसल्याने सुदैवाने मोठी दुर्घटना टळली आहे. बस बराच वेळ एका ट्रॅकवर राहिली. यामुळे पलूस आमणापूर मार्गावरील वाहतूक तब्बल एक तास पूर्णपणे ठप्प राहिली. तर रेल्वे पोलिसांकडून तात्काळ घटनास्थळावर धाव घेत पंचनामा करण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते. या घटनेमुळे सर्व ग्रामस्थ घटनास्थळावर धावल्याने या ठिकाणी मोठी गर्दी जमली होती.